पहलगामच्या दहशतवादी हल्ल्यामध्ये NIA त्याची जाच करते आहे आणि त्याच्यामध्ये पुष्कळ नवीन माहिती पुढे येते आहे. त्याच्यामध्ये एक माहिती आलेली आहे की जे आतंकवादी तिथे आलेले होते, दहशतवादी आलेले होते, ते जवळजवळ एक हप्ता जंगलामध्ये पहलगामच्या फिरत होते आणि त्यांच्याबरोबर दोन स्थानिक आतंकवादी होते, 5 ओव्हरग्राऊंड वर्कर्स होते. त्याच्यामुळे त्यांनी त्याच्या आधी अनेक ठिकाणी रेकी केली होती आणि शेवटी ते बेताब व्हॅलीमध्ये जायच्या ऐवजी ती जी बैसरान जे पठार आहे तिथे येऊन पोचले होते. आपल्याला याचं विश्लेषण दोन प्रकारे करता येतं. एक तर कुठलाही हल्ला करण्याकरता दहशतवादी जास्त चांगलं टार्गेट शोधण्याकरता अशा प्रकारची टेहळणी करतात आणि त्याकरता त्यांना लोकल मदत लागते. तर तुम्हाला 7-8 दिवस फिरायचं असेल तर तुम्हाला प्रचंड मदत लागते. पाणी आहे, अन्न आहे, राहायला जागा आहे, वेगवेगळ्या ठिकाणी तुम्हाला जायचं आहे वगैरे. आणि नंतर त्यांनी मग त्याचं असेसमेंट केली, त्याचं विश्लेषण केलं की कुठली जागा सर्वात चांगली. तर त्यात त्यांना दिसून आलं की ही जी व्हॅली, हे जे पठार होतं बैसरनचं, तर तिथे सर्वात सुरक्षा व्यवस्था अजिबात नव्हती आणि दुसरं तिथे सुरक्षा व्यवस्था येण्याकरता खूप वेळ लागला असता, म्हणून ते तिकडे आले. तर म्हणजे त्यांनी ही अतिशय पद्धतशीरपणे ही जागा शोधलेली होती आणि त्यांना यामध्ये अनेकांनी मदत केली होती. तर म्हणूनच आता हे जे इन्व्हेस्टिगेशन पुढे चालू आहे आणि इतर ठिकाणी जे टुरिस्ट स्पॉट्स होते ते सरकारने आता थांबवलेले आहेत, जोपर्यंत सगळे दहशतवादी मारले जात नाहीत तोपर्यंत.